तसा मी सिद्धेश्वर आवताड्याचा कार्यकर्ता आहे.
समाधान.
कारण इकडे सिद्धेश्वर आवताडे आता
नाही नाही नाही, ती एकच आहे देव का आपण म्हणायचं काय पण.
दुरंगी असू दुरंगी असू, समाधान दादा आवताडे हे निवडून 100% येणार.
इकडे परिचारक चालणार.
अहो, दामाजीला परिचारक
काय करायचं आहे दामाजीला?
आम्ही समाधान दादांनाच मत देणार आहे.
साध्या कॉलेजमध्ये ते स्वतःने ते अपहार केला की त्याच्यामध्ये ज्या फरारी होते 2-3 महिने.
होय.
शहा जर उभारला तरी विकास होणार नाही.
जनतेचे प्रश्न सोडवतायत हे, त्यामुळे आमचं मत तर समाधान दादांनाच आहे.
समाधान दादाला, भगीरथ दादाला कसं असतं?
परिचारक मालकाचं कसं आहे, गल्ली बोळातलं राजकारण ते करते ते.
त्यांचं कोणाला नाव सुद्धा माहिती नाही अजून.
होय.
तिकडे काहीच नाही प्रभाव त्यांचा.
काय नाही, डोळं झाकून समाधान दादा आवताडे कुणीकडे का जाणार, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
त्यांना काय आता हाही दोन कारखाने बंद पाडून गेले त्याचा वडील.
होय.
विठ्ठल बंद पाडला, कुलूप लावलं, दामाजी बंद पाडला त्यावेळेस.
12 वर्ष भारतनाना आमदार होते, या गावात काय स्वनिधी मिळालेला नाही.
मी सरपंच झाल्यापासून खूप खूप निधी दिला आहे.
परिचर आमच्या कारखान्यात कडून वार काढला आहे घालून.
म्हणजे अगोदर 3 वेळा आमदार बालकी होते की 3 वेळा होते की
कधीच काय झालं नाही. काय झालं काय केलंच नाही गावात.
नमस्ते, PPR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मंगळवेढा तालुक्यातील खोमनाळ या गावी आलो आहे. लोकांचं मत आहे आपण थोडक्यात जाणून घेऊया. नाव काय?
विठ्ठल निवृत्ती कदम.
गाव?
गाव इथेच आहे आणि कुठलं?
खोमनाळ.
हा.
बर बर बर. आमदार किती इलेक्शन लागले आता?
लागू दे, कोण नाही.
होय.
हा.
कोण आमदार होईल असं वाटतंय आता यंदा?
आमदार आवताडेच होणार.
आणि ते परिचारक बी आहेत की आता?
असू दे, काय करा, समजा गाव होणार.
अहो त्याचा कारखाना आहे, ऊस आहे इकडं.
समजा खरं आहे. परिचर आमच्या कारखान्यात कडून वार काढला आहे घालून.
वर कामाला होतं काय तिथं?
मग
मग काय तिथं कसं काय काढलं?
काढला त्या गावात चुगल्या करून.
होय.
हा.
बर बर बर. मग आता घेतो म्हणतील की आता इलेक्शनला उभारले म्हणल्यावर?
चला घेतो, जातोय.
हा,
आता जातोय आम्ही.
आता इलेक्शनला उभारले पोरग तुमचं कामाला घेतो म्हणल्यावर.
नाही नाही जात.
हा,
जातो.
मग आता इकडे दुसरं ते अनिल सावंत बी उभा आहे म्हणते हा.
समजा गाव उभा राहते हो. होय.
मग तुम्ही काय करायचं ठरवलंय?
काय करतो?
म्हणजे कोणाला मध्ये ठरवलं?
अहो, आवताडे देणार आम्ही.
होय.
हा.
गावात लय नीट दिलाय का सारखं अवताडीत मध्ये?
असू द्या.
हा, होय.
असू. होय.
बर बर.
दत्तात्रय भीमराव इंगळे.
बर.
खोमनाळ.
आता इलेक्शन लागलं विधानसभेचं.
होय.
काय होईल वाटते आपल्या गावात?
आमच्या गावात समाधान आवताडे येणार.
होय.
होय.
मग ती शरद पवार तुतारी लय हवा हवा सांगते.
नाही, ते मनोज जरांगेमुळे हवा होती त्यांची.
हा.
शरद पवार हवा नाही म्हटलं नाही, पण ते त्यांना पाठिंबा देत नाही त्यावेळेस.
मग आता ते कुठे म्हटले अजून? कुणाला?
तुतारीला नाही देत.
तुतारीला पाठिंबा देत नाही ती?
नाहीत.
होय. मग आता काय होईल वाटतं?
आता ज्यावेळेस समाधान दादांनी निधी दिला आमच्या गावाला भरपूर.
हा.
गावात कामं चालू आहेत. 11.5 कोटीची कामं चालू आहेत गावात.
होय.
कधी नाही ते दवाखाना एवढा 55 लाखाला दिला आहे.
बर.
गावाला जोडणारे रस्ते सगळे डांबरीकरण चांगले एक नंबर झाले आहेत.
हा.
गावाला गावचं मंदिर आहे एक, त्याला अवर्ग दर्जा दिला आहे. 2 कोटी रुपयाचे काम त्याचं पूर्ण झाले आता. महाकुबाई देवस्थान आहे, त्याला दिलेत 25 लाख रुपये.
मंगल कार्यालय झाले चांगलं.
ह्याच्या अगोदर 3 वेळा आमदार बालके होते की 3 वेळा होते की 3 वेळा आमदार कोण काय दिलं नाही.
कधीच काय झालं नाही. काय झालं नाही. काय केलंच नाही गावात. काय नाही, एक मंदिर इथली जय भवानी किती थोडं दिले, किरकोळ किरकोळ काय ते दिलं असेल.
हा. मग आता भगीरथ आता करतील काम आता निवडून दिल्यावर.
काय शक्य नाही.
हा.
त्यांना काय आता हाही 2 कारखाना बंद पाडून गेले त्याचा वडील.
होय.
विठ्ठल बंद पाडला, कुलूप लावलं, दामाजी बंद पाडला त्यावेळेस.
हा.
हो, आता
आता दामाजीला आता त्यांचंच आहे की हे.
आत्ता आले ते, नाही तर नव्हतं ना कधी पहिलं.
हा.
पहिलं चांगला कारखाना कारखाना ह्याने चांगला चालवला होता.
दामाजीला व्हाईस चेअरमन आता ते बालकेचंच आहे की. कुणी?
ते परिचारकमुळे आलेत.
होय.
त्यांचं काय नाही.
मग परिचारचा कारखाना आहे म्हणलं आता परिचारला साथ द्यायला काय अडचण आहे तुम्हाला?
परिचारक साथ देत नाही शक्यतो.
हा.
आता हे जनरल जागेवर आपला मराठी समाधान दादा अवताडे आणि चांगलं मतदान दिले गावात.
बर. दिलीप धोत्रे ते मनसेचं ते बी उभारणार आहे.
त्यांचं काय नाही आपल्याकडे.
काय नाही तिकडे.
काहीच नाही.
मग ते आता पंढरपूर मंगळवेढ्यात उभारायची तयारी चालू आहे त्यांच्या. उद्या कुस्त्या तुमच्याच तालुक्यात मोठ्या कुस्त्या घेतली त्यांनी.
असेल तयारी कुस्त्या बिस्त्याचं काय हो, लोकांचा विकास लोकांचा विकास झाला पाहिजे बा.
मग मोठं कार्यक्रम चालू आहे तर त्यांनी आता हा.
हा, आता विकास त्यांचं कोणाला नाव सुद्धा माहिती नाही अजून.
मग ती विकास करतील का आता? होय.
तिकडे काहीच नाही प्रभाव त्यांचा.
काय नाही.
काहीच नाही कधी.
ह्याच्या अगोदर कधी?
कधीच नाही मनसे कोण.
होय.
10-5 मतं सुद्धा नाहीत आमच्या गावात तर.
बर बर.
नाही नाही, मनसेला काय नाही.
हा, सिद्धेश्वर आवताड्याला जर तिकीट दिलं तो तरीच तर?
नाही, काय उपयोग होत नाही. काय उपयोग होत नाही त्यांनी तर काय केलंच नाही का मग.
मग शाह बी गेलते की शरद पवारला भेटायला.
नाही, त्याचं काय नाही, त्याचा आजोबा वडील होते त्यावेळेस होतं वातावरण.
मग आता तुतारीचं तिकीट मागाय गेली ती शरद पवार भेटली की जाऊन?
नाही.
त्यांना जर तिकीट दिलं तर?
देत नाहीत. त्याचं मागं हीच नाही ना काय.
समजा दिलं तर काय करायचं?
साध्या कॉलेजमध्ये ते स्वतःने ते अपहार केला की त्याच्यामध्ये ज्या फरारी होते 2-3 महिने.
होय.
हां.
म्हणजे त्यांचं काय नाही काय?
त्यांचं काहीच नाही वर्चस्व, अजिबात वर्चस्व नाही.
मग आता तुम्ही काय करायला ठरवलं आता येणार आहे?
आता वेळेस अवताडेच.
अवतडेच. अवतडेलाच सहकार्य करायचं.
अवताडला सहकार्य करायचं.
बर बर.
राम राम.
राम राम.
बोला.
नाव काय?
अर्जुन धनंजय मोरे.
गाव?
खोमनाळ.
इथलं खोमनाळच आहे का?
हा.
विधानसभेचं आता इलेक्शन लागलंय.
बर.
इकडे परिचारक उभा राहायचं म्हणते, समाजाचं आता बी आता चालू आहे गाव भेट दौर चालू आहे, भगीरथ भालकेचं गाव भेट दौर चालू आहे.
आमदार समाधान दादा.
मग ह्यांचं काय?
ते का कोण बी आम्ही जे केले म्हणते आता.
आता भगीरथ भालकेला आता 3 वेळा तुम्ही निवडून दिल ती ना.
आधी दिलं होतं की.
हा, मग त्यांचं काय काम नाही केलं?
केलं होते की त्या टायमाला करा त्या टायमाला केलं की मारुतीचं मंदिरात सभा मंडप दिलाय त्यांनी.
मग आता बी
इथं देवी जय भवानी देवीलाही सभा मंडप दिलाय.
आता भगीरथ दादाला निवडून दिलं ती देतील, आता करतील काम?
करणार की मग, ज्याला निवडून दिलं ते ती करणार.
मग हा, मग आता निवडून द्यायचं नाही म्हणताय का?
जे काय करेल तिला ते.
मग आता आपण ठरवायचं कुणाला मत द्यायचं आणि कुणाला निवडून आणायचं.
आपण समाधान दादाला मतदान आहे.
समाधान ना.
हा.
समाधान नाही लावून सांगते काय आहे, गावात लई निधी दिलाय.
हे तालुक्याचे आमदार आहे शेवट.
होय, मग तालुक्याचं ही बी म्हणते, शाह बी म्हणते ती उभा राहायचं शाह.
शाह बी तालुक्याचा आमदार आहे.
त्यांना निवडून द्यायचं म्हणताय, तुतारीतनं जर तिकीट दिलं तर?
दिलं तर ते उभे निवडून त्यांना.
त्यांना बी
पण त्यांनी पहिल्यांदा उभारणार आहे.
हा.
विकास केला असं वाटत नाही का तुम्हाला?
हो, विकास होणार नाही.
त्यांना निवडून
शहा जर उभारला तरी विकास होणार नाही.
बर.
हा.
मग दिलीप बापू धोत्रे म्हणतात ना, त्यांची बी तयारी चालू केली.
नाही, हो, होत नाही, होत.
अहो, उद्या मोठा कार्यक्रम त्यांचा मंगळ.
होणार नाही. होणार नाही विकास.
होय.
हा, होणार नाही.
बर.
एकच दादा, समाधान दादा. ओके.
नमस्कार.
काय नाव?
विलास शामराव खांडेकर, खोमनाळ.
गाव खोमनाळ आहे?
हा.
बर बर. विधानसभेचं इलेक्शन लागले, लई चुरस लागले इकडे. शरद पवारची तुतारीचा हवा सांगते, तिकडे भाजपचं संबंध काम चालू आहे.
चालू आहे.
दौरं.
हा.
इकडं भालके बी चालू आहे सभा ह्याच्यात वगैरे दादा या.
होय.
मग काय होईल वाटतंय आपल्यात आता?
काय कसं तिरंगी असू दुरंगी असू, समाधान दादा आवताडे हे निवडून 100% येणार आहे.
होय.
हां.
कशावरून म्हणताय समाधान?
कशावरून तर तिने स्टार्टिंगला राम मंदिर इथं ग्रामपंचायत शेजारी राम मंदिराचं कुणी आसपास कुणी नाव घेतलं नाही, तरी 2 कोटीचा निधी कामसिद्ध मंदिरासाठी, मायका देवीच्या मंदिरासाठी आणि निवास योजना यात्रेकरीसाठी, सरकारी दवाखाना या कामसिद्ध गावातल्या मंदिराच्या शेजारी सध्या काम चालू आहे. ती 90% काम संपले.
ह्याच्या अगोदर 3 वेळा आमदार आहे, म्हणजे भारतनाना होतं की त्यावेळेला निधी दिला नव्हता काय?
कवचित दिला असेल एखाद्या वेळेस.
बर.
हां.
पाण्याची सोय
आतापर्यंत पाणी आमच्या गावाला भरपूर आहे.
बर, मग पाण्याचा काय विषय नाही म्हणायचं?
विषय नाही.
बर, त्यामुळे पाणी आलं काय आणि गेलं काय, फक्त बाकीचा विकासच महत्वाचा आहे.
गेलं काय. विकास काम तिन्ही गावात रस्तं कॉन्क्रीटकरण सगळे तर समाधान दादाच्या कालावधीमध्ये झालेलं आहे सगळ्या निधी.
बर.
हां.
मग आता काय करायचं आता येणार आहे विधानसभा?
काय नाही, डोळं झाकून समाधान दादा आवताडे कुणीकडे का जाणार, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
बर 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 बर. आहेत. नमस्ते.
नमस्ते. मग इंगळे रामचंद्र.
काय नाव? बर बर. गाव?
खोमना.
इथलंच आहे काय?
इथलं.
बर बर बर. विधानसभेचं बिलकुल आता चांगलं मोठ्या ह्यानं चालू आहे. आता गाव बिटे सगळ्याच पुढऱ्यानं चालू केले, तर काय होईल असं वाटतंय?
अवताडे.
अवताडे. कोणचं अवताडे?
समाधान.
कारण इकडे सिद्धेश्वर अवताडे आता काय गेल्या वर्षी-
नाही नाही नाही, ती एकच आहे देव का आपण म्हणायचं काय पण.
होय. एकच आहे ती?
हा, हा, एकच आहे.
बर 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 बर. मग आता काय करायचं ठरवलं तुम्ही?
आम्ही समाधानात अवताडे ठरवलं.
कशाला तुमचं गाव समाधान अवताडे मध्ये कोण बाकी?
अहो, बरोबर आहे. आता साहेब मला सांगा, असा निधी मला वाटते कुठल्याच गावाला आला नसेल. येरगाव खोमनाळा निधी बघा कसा आलाय.
हा बर.
कमशीद मंदिरला 2 कोटी आले तर, माकवाई मंदिरला 15 लाख आले तर, कुठला रस्ता राहिला नाही कधी पण तुम्ही बघा.
बर.
काय राहिलं नाही, काय दवाखाना आलाय.
बर. मग ह्याच्या अगोदर ना काय नानाचं काम?
दवाखाना काय नाही झालं, नाही काय उगाच झालं तर झालं म्हणणार.
नानाचं लय नाव सांगतोय.
नाही, नाही.
म्हणले की नानाशिवाय बोलतच नव्हती.
नाही, नाही, गेला उकाळ.
एक वार होतं.
वार होतं. आता वार कोणाचा आहे? समाधान दादाच वार आहे.
होय.
हां.
बर बर. चालतंय.
हो.
नमस्कार.
नमस्ते.
काय नाव?
भेकन विठ्ठल जाधव.
बर बर. विधानसभेत आता बिलकुल चांगलं जोरदार चालू आहे सगळं तापूर तालुक्यात. जनतेनं गाव भेटी दौरं चालू केलं तर काय होईल वाटते तुम्हाला?
इथं तसा मी सिद्धेश्वर आवताड्याचा कार्यकर्ता आहे.
बर.
पण ह्या गावात समाधान दादांना चांगला निधी दिला आहे. ह्या गावात चांगलं समाधान दादा काम एक नंबर आहे. 12 वर्ष भारतनाना आमदार होते, या गावात काय स्वनिधी मिळालेला नाही. नुसतं दिला दिला म्हणून चालतं का? प्रत्यक्षात येऊन इथं बघावं, जी माणूस म्हणते ना निधी दिला नाही, त्या माणसानं कोणी पण येऊन इथं गावात बघावं, बाबा निधी दिला नाही कसा धावतो त्या माणसाला येऊन इथं.
बर.
सध्या दवाखान्यात काम चालू आहे, कामाच्या मंदिर पूर्ण झालं आहे, परत मायका देवीचं मंदिर चालू होईल आता, रस्ते परत सगळीकडलं म्हणजे चांगली कामं झाली या गावात. समाधानदादा आवताडे यांच्या म्हणजे ह्याच्यातून कोट्यातून इथं चांगली कामं झाली, एक नंबर. हां.
त्यामुळे आता मग आवताडेलाच.
हां, समाधान आवताडेशिवाय ह्या भागात सगळीकडेच पर्याय नाही. अजून एकदा. हां.
बर बर बर. आपल्यात म्हणजे कामं दिलीत, म्हणजे कामं झाली
मग आता कामं प्रत्यक्षात झाली तिथं दिले ते म्हणजे नुसती दिले नाही, कागदावर नाही ते, प्रत्यक्षात कामं इथं झाली ती.
बर बर.
आणि चांगल्या प्रकारे झाली तिथं कामं सगळ्या तालुक्यात. असं नाही म्हणजे काय तुम्ही निधी कागदावर दिला हे केला असं नाही इथं. कोणतर म्हणते 3,000 कोटी दिला असं काय तर म्हणते, कोणतर काय तर म्हणत होतं, पण प्रत्यक्षात त्या माणसाने येऊन इथं बघावं, या खोमनाळ गावात परत फटेवाडी तर या भागात प्रत्यक्ष सगळीकडे जाऊन बघावं प्रत्यक्षात. मी आता सध्या म्हणजे त्या कामातच आहे सगळीकडे, रोज कामाला असतो म्हणजे, पण सगळ्या गावात असं समाधान दादाचं नाव आहे की चांगल्या प्रकारे ह्या आमच्या तालुक्यात पंढरपूर तालुक्यात चांगल्या प्रकारे कामं केलेत. आणि 2024ला एकदा फिरून समाधान दादालाच आमदार करावं सगळ्या जनतेने, अशी माझी विनंती.
परिचारकला
नाही नाही, इकडे परिचारक चालणार.
दामाजीला परिचारक
काय करायचं आहे दामाजीला?
युट्यूब कारखाना आहे तुमच्या तालुक्यात?
काय त्या दामाजी आम्ही आवताडे शुगरला ऊस घालतोय.
होय.
हा, नाही नाही, काय करायचं आहे?
तिकडे घालताय? दोन इथं जवळ कारखाना
हा, एक कांडका येत नाही युट्यूब नेत नाही आमचं.
कसं काय इथं शेजारी आहे की?
आता विचारा इथं कोणची डबाई दे कोणी त्यांना, आम्ही तर कधीच घालत. आम्ही समाधान दादा आवताडे चेअरमन होता त्या टायमात दामाईला घालतो तो.
बर.
त्याच्यानंतर आता आम्ही आवताडे शुगरला घालतोय.
बर बर.
हा. ज्या बाजूला आवताडे असेल त्या बाजूला आम्ही.
बर.
संपला विषय.
नमस्ते.
गाव आपलं नाव काय?
माझे नाव बैडाबाई राजेंद्र मदने. मी खोमनाळची सरपंच आहे.
तुम्ही सरपंच आहे का?
हो.
बर बर. गावचा काय विकास?
गावचा विकास खूप झाला आहे. आमच्या कामसिद्ध मंदिरासाठी बी 2 कोटी दादांनी दिले आहे. गावात रस्ते बी झाले आहे. आता दवाखान्याचे काम बी चालू आहे.
बर. दादाने विकास केला तसं नानानं भारतनानं काय विकास केला का आपल्या गावचा काय? हा,
केला असेल, मला काय माहित नाही, पण आता भरपूर केला आहे.
आता म्हणजे आताच्या काळात भरपूर विकास झाला.
मी सरपंच झाल्यापासून खूप खूप निधी दिला आहे.
हा, बर बर बर.
नमस्ते.
काय नाव?
माझे नाव जनाताई दत्तात्रय इंगळे. मी राहणार खोमनाळ.
बर.
कारण मी या गावात ICRP म्हणून काम करत आहे. माझ्याकडे 17 समूह आहेत. 175 महिला आहेत माझ्याकडे. ह्या महिलांना इतकं अतिशय सुंदर असं दादांनी आम्हाला ज्या ज्या वेळेस ऑफिसमध्ये जे काय पाहिजे असेल ते अडचणी आल्या असेल तर दादानी सांगितलं, ज्यावेळेस तुमच्या गावात कशाला महिलांच्यासाठी अडचण येत असेल तर मला तेव्हा फोन करा, मी काय असेल ते तुम्हाला सहाय्य करतो.
बरं, म्हणजे दादाने बचत गटाला भरपूर सहकार्य केलं.
हो, सहकार्य.
बचत गटामुळे काय गावात काय प्रगती झाली असं वाटतं का तुम्हाला?
हो, भरपूर महिलांना, कारण महिलांना जास्त म्हणजे कमीत कमी लोन किती जर प्रत्येक गावामध्ये महिलांना पैसे महिलांच्याकडे नसतेत, कारण बचत गटामुळे महिला इतक्या सक्षम झालेत की कारण त्यांच्याकडं व्यवसाय करण्यासाठी किंवा स्वतः स्वतः काहीतरी बिझनेस करण्यासाठी भरपूर सहाय्य दिलेलं आहे.
ते दादाचं काम तुमच्या गावासाठी चांगलं आहे म्हणा.
हो.
बरं, ह्याच्या अगोदर बी भारतनाना होते त्यावेळेला तुम्ही असतालच की?
हा, मी 2021 पासून कार्यरत आहे.
बर, त्यावेळेला काय नानाचं काम?
त्यावेळेस मी बचत गटात नव्हते.
पण तरी नानाचं काम माहीत असेल गावात, नानानं काम केलंय, निधी दिलाय त्यावेळेला, कारण मंगळवेढा तालुक्यात नाना म्हणलं की लय मी लय हवा सांगाय नानाची.
सांगत होते तेव्हा, पण नानांचं काय असेल तर पण काही नाही माहिती.
होय, बरं बरं. आता काय मी दादाच म्हणजे समाधान दादा का भगीरथ दादा?
हो. हो, नाही, समाधान दादा.
समाधान दादा. बर बर. काय नाव?
माझे नाव शीतल दादा सोंगळे. मी एक गृहिणी आहे आणि समाधान दादांनी लाडक्या बहिणींसाठी दरमहा 1,500 रुपये द्यायचे चालू केले आहे. तसेच गावागावामध्ये रस्त्यांचे काम, पाणी टंचाई असे अनेक प्रश्न सोडवले आहेत. तर
रक्षाबंधनाचा का दादाने कार्यक्रम घातला होता, आता ह्या वर्षी इलेक्शन आलंय म्हणून घेतलाय का कायमच असं रक्षाबंधन प्रत्येक वर्षी घेतात? गेल्या वर्षी झालता का कार्यक्रम?
हा, कोरोनामध्ये नव्हता, पण झाला होता आधी पण.
पण ह्याच्या अगोदर
आणि आता भेटवस्तू म्हणून साड्यांचं वाटप केलं. तर
तुम्हाला असं वाटत नाही का आता इलेक्शन आलंय आमदारकीचं म्हणून आता एक साडी देऊन आता खुश करायची बायका, असं वाटतंय का तुम्हाला?
महिला अशा पण बाहेर पडत नव्हत्या ना.
महिला त्या कार्यक्रमामुळं चालल्या, म्हणजे बाहेर पडल्या, कार्यक्रमामध्ये जाऊन सहभागी झाल्या, खेळ वगैरे घेतले जायचे, भेटवस्तू दिल्या. त्यामुळे सर्व महिलांना एक वेगळं काहीतरी व्यासपीठ मिळालं.
बाकीचे मग परिचारक मी कार्यक्रम घेतल्यातच की त्यांनी बी साड्या वाटायचे कार्यक्रम घेतले ते तुमच्या तालुक्यात. हा?
पण दादांनी
हो असं वाटतंय.
हा, आणि त्यामुळं दादांचं काम खरंच चांगलं आहे, ते जनतेचे प्रश्न सोडवतात हे, त्यामुळे आमचं मत तर समाधान दादांनाच आहे.
बर बर. तुमचं नाव काय?
जयश्री रंगनाथ कलोवर. मी खोमना.
गाव? कोमनाळ जाय काय? बरं, आता समाधान दादा बी उभा राहायचं म्हणतेत, भगीरथ दादा उभा राहायचं म्हणते, परिचारक बी आता त्यांची त्यांची तयारी चालू आहे.
मग आमची इच्छा दादालाच आहे ह्या.
कुठल्या भगीरथ दादाला का समाधान दादाला?
समाधान दादाला. भगीरथ दादाला कसं असतं?
होय, मला दादा म्हणल्यावर आता काय करायचं? दादा होय.
दादा ही आमचा दादा. हा.
बर बर. कशामुळे दादा म्हणताय तुम्ही?
तालुक्यातला.
दादा दादाच म्हणते सगळे, कशामुळे दादा म्हणतात?
आम्ही कडेपासून हीच दादा म्हणतोय, बाकी दादा धरलंच नाही तर.
हा.
हा.
बर.
लाडका भाऊ.
लाडका भाऊ आहे. लाडका भाऊ ह्याच्या म्हणजे ह्याच्या अगोदर रक्षाबंधन होते, कधी त्यांच्या साड्या बी वाटलेल्या दिसल्या नाहीत, ह्याच वर्षी दिसले की आता.
मग आता तर वाटल्या का नाही त्या?
मग ह्याच्या अगोदर रक्षाबंधन होते त्यावेळेला बहीण काही आठवण आली नाही का त्यांना?
आले असतील की.
हा, मग?
मग आले, आठवण आली म्हणताना आता आले ती.
त्यावेळेला साड्या वाटल्या होत्या? आता होय.
हा.
पुढल्या वर्षी होईल आज कार्यक्रम होईल असं वाटतंय का?
होईल, होईलच होईलच, दीपावलीचा सुद्धा होईल.
होय.
होय, ओवाळणी म्हणून.
बर बर बर. मग आता काय करायचं ठरवलं तुम्ही?
आम्ही दादालाच मत द्यायचं.
दादालाच?
हा.
बर.
मला काय बोला येत नाही.
काय नाव? नाव सांगा की.
रतन.
बर बर. गाव?
खोमनाळ.
कोमनाळ. इलेक्शन लागले आता विधानसभेचं.
द्यायचं मतदान.
कोणाला आमदार? आता आमदारासाठी 4-5 उमेदवार आहेत. भगीरथ दादा आहेत, परिचारक आहेत, समाधान दादा आहेत.
समाधान दादाला द्यायचं.
समाधान दादाला? समाधान दादालाच काय, समाधान काय गावावर लय प्रेम दिसते समाधान. हा,
चांगलं काम केलं त्यांनी.
होय.
हा.
बर बर. काय काम तुम्हाला काय माहिती ते काय काम केली ती?
मग आमच्या गावात तर केले ती.
काय काम केली? काय काम केले ती?
केलं देवळाचं काम केलं, आम्हाला पैसे देते ती, रस्त केलं.
बर.
हा, चांगलं केलं आमच्या गावाला औंधा.
मग बाकीचं बी आता करतोच म्हणते ती. आता ह्याच्यावर तर भारतनारायण काम केली तीच की. भारतनारायण काम केले ते तुमच्या गावात?
नाही ती केली.
कामच केलं नाही तुमच्या गावात? अहो 3 वेळा निवडून दिले की तुम्ही.
देऊन का करा, आम्ही बदलच नाही.
होय.
आम्ही हाय असंच मतदान आमचं आहे चालू पहिल्यापासून.
बर बर. ते आता परिचारक बी उभा राहायचं म्हणते आता, त्यांचं 2 कारखाने आहेत तुमच्या तालुक्यात.
असं का करायचं, आम्ही नाही त्यांना मतदान देत.
परिचारला मतदान देत नाही. बर. नमस्ते, काय नाव?
रेखा सिद्धेश्वर कदम.
गाव?
खोमनाळ.
कोमनाळ. विधानसभेचं आता ही चालू आहे, इलेक्शन चालू आहे, प्रत्येक उमेदवार लागलेत फिरायला. तुम्हाला काय वाटतं कोण आमदार असावा?
समाधान दादा.
ही भगीरथ दादा बी आहे की?
नाही, आम्हाला समाधान दादाच पाहिजे.
होय.
हो.
परिचारक बी आहेत, त्यांचे 2 कारखाने आहेत तुमच्या तालुक्यात.
नाही.
हां.
आम्ही समाधान दादांनाच मत देणार आहे.
कशासाठी, काय त्याचं कारण काय?
कारण आमच्या मग ग्राम मंदिरासाठी समाधान दादांनी भरपूर ही केलंय, तसं बाकीच्या आमदारांनी एवढंही केलं नाही.
हां.
खरं समाधान दादा आमदार झाल्यापासून आमच्या ग्रामदैवतासाठी भरपूर निधी होऊन आले तर त्यांची कामं सुद्धा चालू आहेत आता सध्या.
होय.
हो.
काम चालू आहेत, नुसतं कागदावर नाही, कामच चालू.
कामं चालू आहेत त्यांची.
हा, त्यामुळे दादाला निवडून
आम्ही दादा, आमची इच्छा आहे दादालाच निवडून आणायचं.
बर. नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
डॉक्टर कदम.
डॉक्टर आहेत का आपण? बर बर. या गावातच आहे आपलं ओपीडी?
हा, खोमनाळ व्हेटरनरी.
बर बर बर. विधानसभेची निवडणूक लागली आता.
हा.
बरेच उमेदवार आता फिरायला लागलेत, म्हणजे मी भावी आमदार भावी आमदार म्हणून फिरायला लागलेत.
आता ज्यावेळेस तिकीट फायनल होईल त्यावेळेसच हे होणार आहे ना.
बर.
हा.
मग तिकीट तर भाजपचा आता समाधानाला फायनल झालंय.
होय.
तुतारीचं बी कोणाला तर फायनल होईलच.
ते काय त्यावेळेसच होणार आता सध्या.
नाही जरी झालं तर भगीरथ दादा म्हणतात मी उभारणारच आहे.
उभारणारच आहे.
हा.
समाधान दादाला जास्त मतं पडतील इथून.
कशावरून का हो समाधान?
काम केले ते, निधी दिलाय.
निधी दिलाय.
हा.
काम चालू आहे का?
काम चालू आहे ते.
काम दिले म्हणजे निधी दिलाय म्हणजे काम चालू आहे का कागदावरच आहे?
नाही नाही, काम चालू आहे ते आता.
होय.
कामसिद्ध मंदिराचं काम चालू आहे.
बर.
परत रोडची पण कामं झाली भरपूर. परत राम मंदिराचा सभा मंडपात झालेला आहे.
हा.
हा.
बर, मग परिचारकचं काय इकडं?
परिचारकचं काय सांगता येत नाही आता, ज्यावेळेस हे होईल त्यावेळेस हे होईल.
अहो, दोन कारखाने आहेत त्यांचं.
कारण कसं आहे, परिचारक मालकाचं कसं आहे, गल्ली बोळातलं राजकारण ते करते ते.
होय.
हा.
गल्ली काळात राजकारण करतील म्हणजे काय? दोन कारखाना आहे तर ऊस तुमचा तिकडे जात असणार आहे.
ऊस जातंय बरोबर आहे, पण गल्ली बोळातलं राजकारणावर त्यांचा जास्त भर आहे.
गल्ली बोळातलं म्हणजे काय?
कारण कसं आहे, काय गोष्टी आता माझाच भाऊ मध्ये कारखान्यात होता.
बर.
मला वाटतं गेल्या वर्षी सोसायटीचे इलेक्शन झालं, मी सोसायटी डायरेक्टर आहे. मग ज्यावेळेस हे झालं त्यावेळेस इथल्या लोकांनी, स्थानिक कार्यकर्ता, परिचारकचं जे डावा हात उजवा हात म्हणणारे जे आहेत, त्यांनी काय केलं, इथल्या इथं लोकांना, तालुका लेवलच्या लोकांना हे मालकापर्यंत माहिती आहे किंवा नाही माहीत नाही, पण इथल्या इथं लोकांनाच त्यांनी हे करून भावाला कारखान्यातनं काढलं काढलं, ते चांगलं झालं, कल्याण झालं, तसं काय वाईट नाही. कारण
कारखान्यातनं काढलं आणि कल्याण कसं काय झालं?
कारण जिथं बायका जिथं 2000 3000 पगार घेत होते तेवढ्यात काम केलं त्यानं 4 वर्ष 5 वर्ष, तरी पण ते काढलं. शेवटी कसं आहे, शेवटी त्यांचा वैयक्तिक कारखाना आहे, ते मालक आहे, ते विषय त्याचा नाही. काढू द्या, काढलं. मग नंतर ते पुण्याला गेला, पुण्याला गेला ते सेटलमेंट झालं, त्या पायावर उभारला ते. त्याच्यामुळे कल्याण झालं.
हा बर, म्हणजे परिचारकनं कामावरनं काढलं म्हणून तुम्ही नाराज आहे त्यांच्यावर?
नाराज आहे, 100% नाराज
पण आता जर म्हणले तुम्हाला चांगल्या हुद्द्यावर घेतो कारखान्यात या म्हणले तर?
नाही, त्यांच्या कारखान्यात करायचं नाही. उद्या अजून परत कशावर घेणार नाही ते, म्हणजे काढणार नाहीत.
हा हा
त्यांचं काम केलं तर करा म्हणणार, नाही तर जावा म्हणणार तुम्हाला.
मग दुसरं काय तर ऑफर देतील की तुम्हाला अजून पुढल्या?
काय करा, आता स्वतः पायावर स्वतः उभा आहे, त्यामुळे काय ऑफर दिली तर फेटाळायचं.
भगीरथ दादाचं काय?
भगीरथ दादा पण चांगले आहेत, काय अडचण नाही.
हा, मग भगीरथ दादाला जर तुतारी मिळली तर तुम्ही कुणाचंही करणार का?
नाही, आता कसं आवताडेच हे केलं म्हणजे आवताडेच एकाला हे केलं.
त्याला तुतारी मिळली तरी बी तुम्ही आवताडे म्हणजे समाधान दादालाच मत देणार?
नाही, ज्यावेळेस फायनल होईल त्यावेळेस काय नाही, पण सध्या तरी समाधान दादालाच हे करता येईल.
हा, सध्या तर समाधानाला. जर तुतारीला मिळलं तर?
नाही, तसं काय नाही, पुढच्या पुढं आता काय ऑप्शन काय नाही असं बाबा हे हा हा.
म्हणजे फायनलच आहे तुमचं.